अरे लगा वैताग आलाय मला तर. चल जरा पाणी तर पिऊ.
नको रे, मालक येईल ऐका. ही पटापट भर.
काय येड्या, तू मालकच्या वरचा झाला मला.
भर भर पटापट भर.
काय मालक येतोय का? असा विस्तारलं एक तर जीव आणि तुझा मालक येतोय.
मालक आल्यावर ओरडतं, दे पटापटा.
धर. मला मध्ये काय रे?
अबे बसू नको, मालक दिले किल भरून दे पडदिशे.
अरे मालक आल्यावर काय करते?
अबे भरून दे, मालक येईल. हो खरं आलं मालक. दे पडदिशे.
अरे रे रे, वाकडे तिकडे खड्डे खात लावाय, सरळ लाईनीत त्या झाडाच्या लाईनीत खोदास होते. हे चुकवला हो तुम्ही लगा.
मला का अहो खड्डा लाईनीत काय करता हो? झाडच घेऊ की लाईनीत.
बसतील का लाईनीत?
हा मग अहो मी असे पण कशाला भेटतो तुम्ही, एक नंबर लाईनीत घेतो बघा झाड तुमचे सगळे.
बर, चालतंय.
हा मग ते झालं मला का झाडं कशाला लावलं तुम्ही?
अरे बायकोला हट करायला लागले झाडं लाव म्हणून. नवीन वर्षात जर झाडं लावायचे ते आंब्याचे, ते झाडं आणले ते 500 रुपयाला एक रोप आणलंय.
बरं ठीक आहे, मग चला की लावू पटकन.
थांब थांब जरा, सरपंच यायला लागले त्या.
हा?
हा.
सरपंचला बोलाव झाडं लावायला?
सरपंचला बोलवलंय.
बर बर ठीक आहे ठीक आहे, बोला फोन तर लावा बघा.
करतो फोन करतो. तू काढ पटापटा खड्डे काढ.
हा, काढतो, काढतो.
अजून राहिले ते.
हा काढतो.
हा हे कर पटपट कर, उरक लवकर, सरपंच येणार आहे ते. हॅलो सरपंच साहेब नमस्ते. काय राव येता म्हणलं आलो ना, अजून तिथं जाऊ काय? या या लवकर या थोडं. ते झाडं वगैरे आणून ठेवलं आलेत, सगळं खड्डं वगैरे खोदले ते. बर बर या मग, येता तेवढं पाण्याची बाटली घेऊन या. बर बर या या लवकर.
अरे ते जरा झाडं वृक्षारोपणाचं काम करतो आम्ही नवीन वर्षाचं. अरे जरा थांबलं का असं तू गडबड गडबड केल्यानंतर मग कसं तुझं मेळ खाणार रे? हा? अरे तू सारखं सारखं फोन लावू नकोस. तुला सांगितलं ना तुझं काम झालं म्हणून समज. ठेव आता.
राम राम सरपंच साहेब.
राम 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 राम.
किती उशीर फोन केला हो?
अरे गावातली कामं संपायला पाहिजेत ना. गावात काही एक काम असते का? ह्याने आला त्याने आला, सोम्या आला, गोम्या आला. बर बर बर, चांगली खड्डे केलीस तू आता हे.
हा खड्डे खोदले ते, झाड लावून घ्यावं म्हटलं तेवढं तुमच्या हातनं.
नवीन वर्षाचं चांगली संकल्पना केली तू.
हा, नवीन वर्षाचं झाड. हा, चांगलं.
शाबास शाबास. असं सगळ्यांना सांग म्हणजे झाडं लावून घ्या.
हा, चालू आहे आता टाकू की.
नवीन दारू सिगारेट करण्यापेक्षा झाडं लावा, काय नवीन प्रकार करा, जनकल्याणाची कामं करा, त्याचबरोबर आयुर्वेदिक वनस्पतीची झाडाची लागवड करा.
हे झाडं लावलेलं बरं.
अजून काय नवीन असतील तर त्या व्हरायटी आणा. हे चांगलं गवत आणलेलं आहे जनावरांसाठी. हे जनकल्याणच आहे, ह्याचं बी द्याच लोकांना जरा थोडं थोडं लावू द्या त्यांना बी, त्यांच्या जनावराला होईल.
देऊ की, देऊ, देऊ.
अजून काय इकडे बरीच पिकं केली, चांगलं चांगलं केले. हा हा, अजून काय नवीन झाडं आणलेत का? काही फक्त चार आंब्याची झाडं आणली?
आहेत, आणलेत. नाही, वस्तीवर आहेत ते पण आणायचे आहेत नंतर लावायचे.
बर बर बर, लावून घ्या लावून घ्या. नवीन वर्षामध्ये तुम्ही चांगलं काम चालू ठेवा असं.
हा, चालेल. हा. चला सरपंच साहेब, खड्डे बघून येऊ.
चला चला चला.
राम राम हो सरपंच साहेब.
राम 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 राम. त्याला लावलंय कामाला.
राम राम.
काय करायचं आजकाल लेबरच
याने खड्डा काढलं काय, खड्ड्यात झोपतंय काय करतंय काय माहित आता.
आजकाल काय करायचं मग?
चला जरा जरा पटपट गडबड करा, जरा लावून घ्या झाडं. जाऊ द्या, आम्हाला मीटिंग आहे पुढे, जरा काम नाहीत, लोक बोलावं लागले ती.
जायचं आहे का? एक झाड गेले पटकन चल, त्याला सरपंचला काम आहे थोडं जायचंय मग.
घे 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 लवकर घे.
ये ये लवकर ये.
झाड आण, झाड आण.
द्या सरपंच साहेब हात द्या, या सावकाश, खड्डा खोला आहे या. हा. दे ते एक दे.
वा वा वा, बेस्ट बेस्ट बेस्ट. सरळ लावा झाड, सरळ लावा, सरळ सरळ. टाका त्याच्या पायात. हा. जरा माती वडा, माती वडा जरा. वा वा वा, बेस्ट झालं, बेस्ट. ठीक आहे, आता जायचं वर.
चला वर चला. पुढे तिकडे चला.
झालं की आता हे लावून, ते बाकीचे तुम्ही लावून घ्या.
झालं चालतं.
जरा फोटो काढा आणि संध्याकाळी माझ्या व्हॉट्सअपला पाठवून द्या. ते जरा वर कळवावं लागतं ऑफिसला.
बर चालतंय.
जरा घे, द्या द्या तिकडे द्या.
हे धर फोटो काढ जरा चांगले क्लिअर काढ.
ए काढ रे फोटो जरा.
ते थांबा, मी पण थांबणार नाही फोटो. मी पण येणार फोटो मध्ये.
अरे तुझा कसा फोटो घ्यायचा?
का?
तुझं कशाला पाहिजे जा.
तू एवढं पिऊन झुलायला लागलाय, झाडं लावायचे का काय इथं? दारू प्यायचे नाही हे ठेवलेले का?
सरपंच साहेब, खड्डा मारणार मी, झाडं आणणार मी, पाणी घालणार मी आणि त्याला काठी लावणार मी आणि फोटो काढणार तुम्ही.
अरे जा.
सरपंच साहेब,
ए ते पडलं रे, मेलं का बघ, उचल त्याला बाहेर काढ, बाहेर काढ त्याला, बाहेर काढ त्याला, बाहेर काढ
तुम्ही ठीक केलं नाही.
इकडे बाहेर
त्याला, आत पडलंय ते,
सरपंच साहेब, तुम्ही ठीक केलं नाही, तुम्हाला सुट्टी नाही, सुट्टी
तिकडे काढ त्याला बाहेर पलीकडनं.
आपलं जेवण
पाडू नको रे मला, चल बाहेर.
हा तुम्ही मला थप्पड आणला हो. हो, गेला वर वर वर.
ये सावकाश ये वर, ये वर सावकाश,
हा वर वर बोलला.
अरे सावकाश सावकाश
ये वडे
सावकाश, सावकाश.
पडशील त्यांच्यावर, पडशील पडशील.
अहो सरपंच साहेब, गरीब माणूस बघून तुम्हाला लय हात उचलू वाटतंय.
ए बाबा काढ रे त्याचं, ह्याचा बी फोटो काढ, पुढे फोटो काढून घे, चल काढ फोटो काढ.
हा
ते पिदोडं कसलं का असं ना, ह्याचा बी फोटो काढ, ह्याचा बी देऊ पाठवून.
हा घ्या आपला पण.
चांगले फोटो आले पाहिजे बघ, सुंदर फोटो आले पाहिजेत. हे झाडे जगवण्यासाठी प्रयत्न करायलाच पाहिजे. झाडे लावा. सगळ्या ग्रामपंचायतीने, सगळ्या शेतकऱ्यांनी जर हा पण घेतला तर पूर्ण भारत देश सुजलम सुफलम होऊन जाईल, हिरवगार राहील, हिरवळीची चादर पसरेल सगळ्या देशावर. अशी झाडे लावा आणि हे झाडे जगवा. मी जरा गडबड आहे मला, मी जातो आता.
हा
तुम्ही सावकाश करा, हे सगळी कामं व्यवस्थित लावा, आडवी तुडवी पाडू नका.
हो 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 हो
राम राम, चलतो मी.
राम राम.
तेवढं फोटो व्हॉट्सअपला पाठवून द्या बरं का, संध्याकाळी पाठवून द्या.
चालतंय, पाठवतो तुमच्या व्हॉट्सअपला पाठवतो, संध्याकाळी पाठवतो.
चला, मला का पण लावून बाकीची झाडं.
ते लाव पुढचे झाड लाव.
हा, चला.